सहारा कॉलनी मित्र मंडळाच्या वतीने आयोजित अजिंक्य घोडेस्वार आणि सर्व मित्र परिवार आपल्या महिलांसाठी हा उपक्रम, काय सांगाल या बाबतीत?
कार्यक्रम म्हणजे एकदम मस्त झालं. दरवर्षीप्रमाणेच यावर्षी एकदम मस्त दांडिया वगैरे गेम्स झाले लहान लेकरांचे, जसे स्त्रियांचे वगैरे. मस्त झाले. गिफ्ट वगैरे रोज 5 किंवा 6 असे गिफ्ट देत आहेत ते. पहिली म्हणजे मानाची पैठणी, त्यानंतर लहान मुलांना सुद्धा गिफ्ट. मध्येच काल परवा नथ पण होती, सोन्याची नथ म्हणून दिलेली गिफ्ट. बाकीचं सगळं छान आहे.
आता असे उपक्रम महिलांसाठी विशेष करून आयोजित केले जातात आणि नऊ दिवसामध्ये महिलांमध्ये विशेष उत्साह असतो. काय कसं वाटलं, आनंदाचा क्षण आहे, कसं वाटलं?
म्हणजे खरं तर म्हणजे महिला म्हणजे पूर्ण वर्षभर आपल्या कामात असतात. हे जे 9 दिवस आहेत ते त्यांच्यासाठी म्हणजे एन्जॉय करण्याचे, आनंदाचे. कसं रोज तेच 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 असते त्यांच्यासाठी. ह्या 9 दिवसात त्या बाहेर येतात, खेळतात, बसतात, बोलतात, खूप मस्त.
आता सहारा मित्र मंडळाच्या वतीने एवढं नियोजन केलंय, सगळ्यात प्रश्न असतो घरातून आपण निघत असताना सुरक्षेचा. आपण 8-10 दिवसात कसं अनुभवलं इथं?
नाही नाही, सुरक्षा म्हणजे एकदम मस्त, कारण की सगळ्यांनी इतका सपोर्ट, मुलं, ग्रुप सगळे सगळे एकदम मस्त. कुठं असं कोणाला जाणीव नाही होणार की आपण कम्फर्टेबल फील नाहीये, कोणी फोटो घेते, असं असं काहीच नाही, बिलकुल नाही.
आता महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये आघाडीवर राहत. 9 दिवस या देवीचा उत्सव तिच्या नावाने साजरा, एक शक्तीचं स्वरूप दिलेले आहे. काय वाटतं, तुम्ही एक उच्च शिक्षित महिला आहात, आज आपल्या सगळ्याच म्हणजे कुटुंब वत्सल असणाऱ्या महिला सुद्धा ज्या घरचं काम करून सुद्धा येतात आणि काय वाटला हा आनंद?
आनंद तर व्यक्त नाही करू शकत, मस्त वाटलं आता.
अच्छा.
बाकी तर काही नाही.
आता ते
तुम्ही विचारू शकता सगळ्यांना, सगळे
कार्यक्रमात आपण बर.
प्रत्येक दिवशीच मी सहभाग घेते. खूप मस्त कार्यक्रम होत आहे.
बरं, रोजचं आता घरचं सगळं सांभाळून करून ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण करतोय त्याचा आनंद कसा आहे आपल्याला?
आनंद खूप भेटले कार्यक्रमामधून. दररोज वेगवेगळे कार्यक्रम घ्यायले आणि वेगवेगळे बक्षीस पण दररोज आहेत.
अच्छा, आता सहारा मित्र मंडळाच्या सर्व तरुण जे प्रयत्न करतात आपल्या परिसरातील महिलांसाठी हा उपक्रम,
ते त्यांच्या रीतीने भरपूर प्रयत्न करत आहे. त्यांच्या म्हणजे जसं त्यांना होईल तोपर्यंत ते प्रयत्न करत आहे.
उपक्रम कुठला चांगला वाटला याच्यामधला विशेष?
सगळेच उपक्रम चांगले आहेत. तसं
तुमचा कशामध्ये सहभाग होता?
दांडियामध्ये होता ना माझा.
अच्छा, बक्षीस वगैरे मिळालं का?
हा, भेटले मला 2 बक्षीस.
काय करता आपण? अच्छा, काय वाटलं मागच्या 8 ते 9 दिवसामध्ये हा उत्सव?
कार्यक्रम झाला.
हां हां.
सगळ्या गोष्टी व्यवस्थित म्हणजे सुरक्षित.
एका ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात महिला येऊन हा उत्सव साजरा करतायत. सहारा मित्र मंडळ हे सगळा उपक्रम घेते, काय काय आनंद कसा आहे?
आनंद खूप छान आहे. सगळ्या गोष्टी छान आहेत, म्हणजे रेग्युलर टायमिंगला होते सगळं. दांडिया खूप छान कार्यक्रम.
तुम्ही कशात भाग घेतला होता?
मी दांडियामध्ये.
बर, म्हणजे ऑलरेडी शिकलेला आहे का इथं आल्यानंतर शिकलात काय?
नाही, इथं ऑलरेडी पण शिकलेले, पण इथं येऊन पण शिकले.
बर, काय सांगाल या निमित्तानं? नवरात्राच्या 9 दिवस महिलांसाठी असतात, फ्रीडम असल्यासारखं वाटतं जाणवतं.
फ्रीडम खूप, म्हणजे घरचे कामं करून इथं येऊन त्यांना फ्रीडमच भेटतो ना. घरी सतत सतत बोर होतं, म्हणून त्यांना 9 दिवस इथं काहीतरी एन्जॉय म्हणून आहे म्हणून त्या येतात.
Thank you.
Thank you.
एकदम सुंदर असा असणारा उपक्रम ठेवण्यात आलेला आहे. महिलांनी उत्कृष्ट प्रतिसाद बी त्यांना या दिलेला आहे. अनेक प्रकारचे बक्षीस ठेवून पैठणी, नथनी, त्याच्यानंतर एक नाकात नाथ, अनेक प्रकारचे उपक्रम ठेवून लहान लेकरासाठी सुद्धा काही काही छोटे छोटे बक्षिसं, त्यांनाही प्रोत्साहन मिळावं म्हणून आणि महिला मंडळाला सुद्धा जास्तीत जास्त प्रोत्साहन मिळावं म्हणून पैठणी साडी, अनेक प्रकारचे इडली डोसा तवा, त्याच्यानंतर काही काही छोटे छोटे बक्षिसं ठेवून महिलामध्ये जास्त उत्साह निर्माण केलेला आहे. आमचे अजिंक्य भैया गोंडेस्वार, शुभम भाऊ सपकाळ, गजू भाऊ बाबर, गजानन कुंभार या सर्व तरुण मंडळांनी परिश्रम घेऊन हा कार्यक्रम एकदम उत्कृष्ट प्रकारे करण्यात आलेला आहे. असाच कार्यक्रम त्यांच्याकडून या ठिकाणी वेळोवेळी घडो हीच या ठिकाणी आम्ही
महाराज, एक मला सांगा, अनेक अशा तक्रारी होतात की आजचे तरुण जे आहेत की धार्मिक सांस्कृतिक यांना तितकं जमत नाही किंवा असं काही लोकांचे म्हणणं येते की बा आजचे पोरं नाही येत तसं, पण ह्या सगळं माहोल बघून काय वाटलं या तरुणांबद्दल?
नाही सर, खरं कौतुक करावं तेवढं कमी असं असणार आहे. आजच्या तरुण पिढीमध्ये ती भाव तसा राहिलेला नाही, पण आपल्या या आमच्या सहारा कॉलनीमधील सर्व तरुण मित्र मंडळांनी मिळून हा उत्कृष्ट असा असणारा कार्यक्रम राबवला त्यांनी आणि सुंदर कार्यक्रम करून एक सुंदर असं उदाहरण जगासमोर ठेवलेलं आहे. असंच प्रत्येक तरुणाच्या मनामध्ये हे कार्य व्हावं, त्यांच्या मनामध्ये हे उत्स्फूर्त प्रतिसाद निर्माण व्हावा हीच या ठिकाणी सदिच्छा त्यांना देतो.
काय सांगा?
सहारा कॉलनीच्या वतीने जो दुर्गा उत्सव साजरा होतो याच्यामधून एक संदेश आम्ही या ठिकाणी दिलेला आहे की सर्व तरुण या ठिकाणी सगळेच मेहनत घेत आहेत आणि स्त्री पुरुष समानता जी काही आहे ही या कार्यक्रमामधून आम्ही दाखवून देतो. प्रत्येक महिला, पुरुष असेल, घरातली तरुणी असेल, मुलगी असेल, हे सगळेच या कार्यक्रमामध्ये सहभागी होत आहेत. म्हणजे चूल आणि मूल एवढंच न सांभाळता त्यांनी या ठिकाणी उंबरठा ओलांडून सामाजिक कार्यामध्ये देखील हिरिरीने भाग घेतला पाहिजे, यासाठी आम्ही देखील प्रयत्न त्या ठिकाणी करतो. आणि रात्री 10-11 जो काही नियम आहे, कायदा आणि अटी सुरू म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था राखून जो काही टाईम दिलेला आहे त्या वेळेमध्ये, त्या वेळेपर्यंत आम्ही त्या ठिकाणी कार्यक्रम करतो.
आपण एक वकील आहात, आपण पाहत आलो की समाज नेहमी तरुणांवर बोट ठेवत असतो की हे तरुणाई काही करू शकत नाही किंवा आजचे धार्मिक यांना संस्कृत हे नाही, परंतु ह्या सगळ्या माहोलमध्ये करत असताना या तरुणांनी ज्या पद्धतीनं घडून आणलंय, काय सांगाल, अपवाद आहेत या गोष्टी?
खरं तर परिस्थिती बदललेली आहे. हा जो काही कार्यक्रम घेतोय, ह्या भगिनी ज्या काही आमच्या घरातल्याच माया बहिणी आहेत, आणि ह्या उपक्रमामधून त्यांना त्यांची सुरक्षा जी आहे, ही प्राधान्य आम्ही त्या सुरक्षेला आधी त्या ठिकाणी देतोय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आजूबाजूच्या देखील परिसरामधील, म्हणजे बाकीच्या देखील कॉलनीमधून ह्या ज्या काही महिला या ठिकाणी येतात, त्यांची देखील जबाबदारी, म्हणजे त्यांना घरापर्यंत सोडवण्यासाठी जाण्यासाठी देखील आमचे तरुण सहारा कॉलनीतील त्या ठिकाणी हिरिरीनं भाग घ्यायला गेले. म्हणजे त्यांना मनातून भीती देखील न राहिली पाहिजे. लाईट गेली असेल, या ठिकाणी महिला असतील, आमच्या महिला देखील त्या ठिकाणी जात्या सोडायला. म्हणजे एकंदरीत पाहिलं तर त्यांची सुरक्षेची काळजी सहारा कॉलनीचे सगळे तरुण, तळागाळातील सगळे तरुण या ठिकाणी घेत आहेत.
आनंदाचा उत्सव कसा वाटला मागचा 8-10, आपली अनुभूती काय सांगता?
खरं तर खूपच उत्साहाचा चांगला कार्यक्रम झाला आहे. 9 दिवस कसे गेले म्हणजे हे देखील आम्हाला त्या ठिकाणी काही कळायला नाही. आता शेवटचा उद्याचा दिवस आहे आणि हा उत्सव प्रत्येक दरवर्षी असा घडून यायला पाहिजे, ज्या करून एक सामाजिक सलोखा जपला जाईल, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
Thank you.